तर मित्रांनो, काय विषय सांगतो सांगतो. जोडीदार चालला होता पुण्याला. आवरलं आणि त्याला सोडायला चाललो. त्याच्या घराखाली आलो, तिथं बारक्याने दिला लुक. तर काकूनी सांगितलं,
काय खाता ना?
अंडी.
तो असंच, तो पण जिम चालू होता आता.
हम्म.
त्यांनी पण प्रोटीन वगैरे घेतलं ना, तर अचानकच त्याला अटॅकच आला जागेलाच.
हा हा. काकूचे चार शब्द ऐकले तोवर हा आला खाली. बारक्याला बसवला गाडीवर, नादी लावला. परत या मोठ्याला घेतला गाडीवर आणि चाललो त्याला सोडायला. तो म्हणला, माझा चष्मा झाला खराब, तर म्हणलं रिपेअर करून घेऊ. त्याचा होस तर मी टाकले एक दोन पोच. आपली जशी बॉडी मोठी तशी आपली गाडी मोठी. आपल्या बॉडीला प्रोटीन इंटेक जास्त लागतं, तसं गाडीला आपले पेट्रोल पण जास्त लागतं. बायपासला आलो, गाडी आली, गाडीत बसवलं आणि त्याला म्हणलं, दिला घरी सुखी राहा. तो झाला खुश, पण मला काम वाढवून गेला. लॅपटॉपचा चार्जर न्यायचा विसरून गेला. चार्जर टाकला गळ्यात आणि निघालो. दिसतो ना चार्जर? नाही, थांब अजून एकदा दाखवतोच. हा दिसला ना? चार्जर घेऊन गेलो. हे इथं वाट बघत बसला होता. दुसरी गाडी बघितली, अजून एक त्याला गाडीत बसवला आणि वाटा लावलं. येताना बुलेटचं थोडं काम होतं, करून घेतलं. मंडईला गेलो, काकडी घेतली आणि निघालो आपल्या रूमकडं. रूमकडं आलो, आपलं काम सुरू झालं. लंच ब्रेक झाला, पाणी संपलं होतं, तेरा रुपयाची एअर भरला आणि माघारी आलो. तर आपले दोन मित्र आले होते. बारक्यांना थोडं डाईटचं महत्त्व सांगितलं, ते थोडे सिरियस होऊन डायरेक्ट ककडीच खायला बसले. तोवर एकाला हाक आली यायची घरी ये म्हणून. तो म्हणला, बुलाती है मगर जाने का नाही.